आईने माझ्यासाठी एवढं सगळं पाठवलं होतं. आज दादा गावावरून येणार होते. काय पाठवलं ते पुढं सांगतेच. नमस्कार मंडळी, मी कविता स्वागत करते आजच्या छान आणि नवीन व्हिडिओमध्ये. छान अशी आंघोळ वगैरे करून घेतली. सध्या थंडीचं वातावरण खूपच आहे आणि स्किन केअर करून घेतलं. त्याच्यानंतर लगेच मला चहा लागतो. मग रात्रीच दूध गरम केलेलं असतं, त्याच्यावर छान अशी जाडसर साय आलेली असते, ती काढून घेतली. चहा उकळायला टाकला, तोपर्यंत भांडे लावून घेतले आणि लगेच चहा गाळून घेतली आणि छान असं गॅ गॅलरीमध्ये चहाचा आनंद घेतला. सकाळी सकाळी चहा पिला तरच मग बाकीच्या कामाला बरं वाटतं. त्याच्यानंतर मग दुपारी दादा आले होते गावावरून. दादानी एवढं सगळं भाजीपाला वगैरे आणला होता. काय आणलं होतं बघा, लिंबू आणले होते, डांगर वगैरे, मेथीची भाजी, कांद्याची पात, बरंच काय काय आणलं होतं ते सांग तुम्ही बघून घ्या. त्याच्यानंतर मला आवडती कांद्याची पात. मग प्रांजलचा अभ्यास वगैरे घ्यायचा होता, तिचा अभ्यास वगैरे घेतला. मग स्वयंपाकाला लागायचं होतं. मग मी इथं कांद्याची पात बनवणार होते. एवढी सुंदर छान अशी गावरान पात होती. म्हटलं चला आज मस्त कांद्याची पात बनवू. मला कांद्याची पात रश्श्याची पण आवडते, सुकी पण आवडते. त्याच्यानंतर कढई ठेवली, जिरे टाकले, लसूण आणि हिरवी मिरची मिक्सरला बारीक वाटून घेतली, ती टाकली आणि कांद्याची पात टाकून घेतली, छान अशी परतून घेतली. तर आज मी सुकी मी कांद्याची पात बनवते ना, तर तर मग इथं थोडंसं मीठ टाकून घेतलं आणि इथं टाकले खूप सगळे डाळ. मला मला आहे ना डाळ टाकून कांद्याची पात खूप आवडते. तर अशा पद्धतीने मी कांद्याची पात बनवली. आवडली असेल तर लाईक करा.